वाशी तालुक्यातील सटवाईवाडी या छोट्याशा खेड्यातील शेतकरी कुटुंबातील पुष्पराज नानासाहेब खोत यांनी देशामधून 304व्या क्रमांकाने UPSC परीक्षा उत्तीर्ण केली आहे. IPS सारख्या पदाचा त्यांनी मान प्राप्त केला आहे. त्यामुळे त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे.
धाराशिवचे जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार, मुख्य कार्यकारी अधिकारी मौनक घोष, शिवसेना नेते प्रशांत चेडे, वाशी नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष सुरेश कवडे, भाजपा तालुकाध्यक्ष राजगुरू कुकडे, भैरवनाथ शुगरचे कार्यकारी अधिकारी केशव सावंत आदींनी सत्कार केलाय आणि पुढील कार्याला शुभेच्छा दिल्या आहे. पुष्पराज यांचे 10वीपर्यंतचे शिक्षण तेरखेडा येथे झाले. सटवाईवाडी ते तेरखेडा 3 किलोमीटर अंतर दररोज शाळेला पायी जावं लागत होतं. उत्पन्नाचे शेती हे साधन असल्याने शिक्षणाशिवाय पर्याय नव्हता. आईवडिलांची शिक्षणाबद्दलची तळमळ, कष्ट गप्प बसू देत नव्हते. सध्या धर्माबाद येथे तालुका कृषी अधिकारी पदावर ते कार्यरत असून ते समाधानी नव्हते. ग्रामीण भागात गुणवत्ता आहेच, मात्र शिक्षणाचा म्हणावा तसा प्रचार आणि प्रसार नसल्यामुळे खेड्यातील मुले मागं पडतात. तरी ग्रामीण भागातील मुलांना शिक्षण, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन करणार असून जिद्द महत्त्वाची असल्याचं पुष्पराज यांनी सांगितलंय. Shahaji Chede, MCN news, Vashi, Dharashiv.